तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज तुरीच्या शेंगा जरा थोड्या निबार झाले ते. म्हातारी शेंगा काढते भाजीसाठी आणि काहीतरी थोड्याशा उकडायच्यात पण, ते मी तुम्हाला दाखवतो. शेंगा काढायला चालू आहे. आता मोठे मोठे झाले बाबा. इकडे पलीकडल्या साईडला भरपूर आहेत, ते दाखवलेच होते तुम्हाला. बाबा शेंगा कसल्या लागल्या. हे बघ. काय काय आहेत कवळ्या, पण जेवढ्या निबार निबार झाल्यात तेवढ्या काढते म्हातारी.
म्हातारी नाही म्हणायचं, आजी म्हणायचं, आजी म्हातारी. म्हातारी नाही म्हणायचं, आजी.
काय म्हणायचं?
म्हातारी नाही म्हणायचं, आजी.
बरं आजी म्हणा. इथं पहिलं चवळीचा वेल लावला होता, तर त्याचा बुडका कुठं आहे काय माहित नाही बरं का. पण एक हो का, इथं एक फटा आलेला आहे, <laughs> त्याला एक शेंग लागलेली बा. दोन तीन आहेत इथं. इकडे पलीकडे बी आहेत बघा, वाळलेल्या आहेत त्या दोन चार. तर कुठं आहे बुडका काय माहित नाही, पण इथं रिअल लावला होता.
दादा, टमाटर.
टमाटर नाही आता, सकाळीच खाल्लंय.
मला बी देऊ का थोडं?
ह्या पण शेंगा लय मस्त लागते खायला.
अशी.
बघा, एवढ्या सगळ्या शेंगा तोडल्यात. आता ह्याच्यातला काहीतरी थोड्याशा भाजीला काढायच्या आणि काही ह्याची उकडाय टाकायच्या. उकडाय टाकलेल्या मी तुम्हाला दाखवतोच, एकदम मस्त मध्ये लागतात ते बी खायला. ह्याच्या आधी खाल्लेल्या आहे त्या. सोलाय चालू आहे, शेणम सुलती. इकडं म्हातारी बसली, इकडं वहिनी बसल्यात. मग दादोली माझ्याकडे आली.
ही काय ओढणी?
बॅची भाजी करायची, बी काढल्यात त्यातनं शेंगा.
मम्मा इकडे मम्मा.
आणि काय थोड्याशा शेंगा आहेत त्या, ते उकडायला टाकल्यात कुकरमध्ये. ते आल्यानंतर दाखवतो मी तुम्हाला. थोड्या शेंगा सोलू लागतो. हे लाडी बी आहे. हात करा, हात करा, हात करा, करा, हात करा. हा, हा, म्हणा. हा तसं. कुठला बांधा कुठला.
आम्ही देते थोड्या.
हो पाय.
खिडक्या बंद काढ, खिडक्या.
हो.
खिडक्या बंद कर, खिडक्या.
खिडकी टाकून द्यायच्या का? का घ्यायच्या?
चांगले चांगले टाकून द्यायच्या आणि किडके किडके घ्यायच्या.
बरोबर ना?
एका दुसरी शेंग जरा थोडी खराब आहे. आहे का? कुकरचा आवाज आला, शेंगा शिजायला लागल्यात.
शेंगा खायच्या बाबा. देऊ का? हं? मम्मा देऊ दे की टाकायला. हं? त्या दोघांच्या मध्ये ठेवा की दोघांच्या मध्ये.
बा दादुली बी खाते आमची.
दोघांच्या मध्ये ठेवायचं नाही तर.
अशी बेत.
इथं दोघांच्या मध्ये. शेंगा तरी थोडी बी.
असे मोठी मोठी शेंगा असेल तर असे मोठे मोठे बी निघतात. मस्त लागतात खायला.
खायचंय का? तिला टाकायचं.
कच्चा खातोय आता, शिजते थोड्या वेळात. कुकरचा तर आवाज यायला लागलाय. शेंग कशा असत्या?
होय.
काय की म्हणते दादुली? दादुली शेंगा खाते का? शेंगा खाते वय. बर. बाय एवढ्या झाल्या काय. इथं बी शेंगा आहेत त्या. इथं थोड्या राहिल्या. उकडलेल्या शेंगा आलेल्या आहेत. अशा उकडल्यानंतर अशा दिसतात. थोडं मीठ टाकलं होतं याला आणि हवा एकदम नरम झाली आता शेंगा पूर्ण. ह्यात मीठ जाऊन बसले त्यामुळे दिसतंय तसा एकदम एकदम हवा एकदम मऊ शेंग झाली आणि खायला तर एकदम खतरनाक लागते. कच्च्या शेंगापेक्षा ही शेंग उकडलेली शेंग एकच नंबर लागते. आता भाजी कशी होते काय माहित नाही, पण भाजी बी आम्ही पहिल्यांदाच करतोय हा त्याची. एकदम मऊ झाली शेंग शिजल्यामुळं पूर्ण आणि टेस्ट पूर्ण बदलली, पूर्ण टेस्ट बदलली. टेस्ट कशी लागते माहिती आहे का? भुईमुगाच्या शेंगा असतात का कवळ्या, कवळ्या भुईमुगाच्या शेंग एखादी एखादी आपण पण शेंगा उकडल्यानंतर ना एखादी एखादी कवळी भुईमुगाची शेंग येते का, त्यातला आतला शेंगदाणा कसा लागतो एकदम नरम, सेम त्या टाईपमध्ये शेंग लागते खायला, सेम त्या टाईपमध्ये लागते. आणि बारक्या लेकरांना हे खायला काहीच अडचण नाही, लय मस्त आहे. आमची लाडी बी खाते, दणका उठवून दिला <laughs> लाडीने मस्त मध्ये. शेंगा तर खाणारच आहे. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.